कोकणामध्ये शेका पक्षाचे सात ते आठ आमदार होते, रायगडमध्ये पाच होते, धुळप होते आणि भाई पाटील होते, शापूरचे आपले आदिवासी आमदार ते होते. म्हणजे आम्हीच पाच आणि सात घेऊन यायचो, मग तुझे दोन तीन आणि मराठवाड्यातले आमदार ऐकून पालटून यायचे. ते राज्य पुन्हा आपल्याला निर्माण करायचं आहे. मी सांगोलेकरांना धन्यवाद देईन की आमची व्यवस्था चांगली केली, पण उपस्थिती तुमची थोडी कमी आहे, अपेक्षेपेक्षा कमी आहे, परंतु ती कमी आहे. माझं म्हणणं नाही, ती मध्यवर्तीमध्ये आपण चर्चा करू. बारीकशे लोक आले. मी उरणकर आणि पेणकरांना मनापासून धन्यवाद देतो. मोठ्या जिद्दीनं तुम्ही या ठिकाणी आलात. उरणचे लोक वेगवेगळ्या तऱ्हेने आलेत, वेगळ्या अपेक्षेने आलेत. मला माहिती आहे त्यांना आमदारकी पाहिजे आहे, ती पण मिळणार आहे, तुम्ही काळजी करू नका. या, या ठिकाणी पेणला तर आपला उमेदवार वेगळ्या तऱ्हेचा आहे. मला सगळं फक्त गावण रात्री फोन करत जाऊ नका, म्हणून सांगतो ते व्यवस्थित आपण उभे करतो आहोत. लोक म्हणत होते कोण आहे कोण, छाती पेणमध्ये बरीच मिळाले निलेश सारखे वगैरे आपल्याला, ते आपल्या विचाराचे नाही पण त्यांना विचाराचे घडू हे पण तुम्हाला सांगतो. तुम्हाला नक्की आम्ही घडू. या ठिकाणी जी व्यवस्था आहे त्याबद्दल धन्यवाद देतो. या ठिकाणचे सगळ्यात एक सज्जन काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, बाबासाहेब कोण फतेपूरकर, फतेपूरकर यांनी पहिल्या दिवसापासून या ठिकाणी आपल्याला सहकार्य केलं. शेका पक्ष कधी मागे कुठे आला इकडे तिकडे मोठा झाला तर फतेपूरला विसरणार नाही हे मी त्यांना नक्की सांगतो. मी मनापासून त्यांना अनेक लोकांनी काम केलं. इथल्या म्युनिसिपाल्टीच्या कर्मचाऱ्यांचा एक प्रश्न मी विचारला होता, झोपडपट्टीच्या राहण्याचा. ज्या मंदिरात गेल्या त्या मंदिरातल्या कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोग आपण मंजूर केला. ते म्हणाले भाई उद्या मी काय अजून मंदिरात गेलो नाही, पण जाताना जातो त्यांना भेटायला, विठ्ठलाला भेटल्यापेक्षा त्यांना भेटायला जातो. परंतु ही प्रश्न महाराष्ट्रात मी पंचवीस वर्षे आमदार असताना जे सोडवले, तर गरीब माणूस कधी विसरत नाही, गरीब माणूस कधी विसरत नाही. आणि या ठिकाणी आपले रस्ते जयंत पाटील येतात म्हणून त्यांनी काय सांगितलं, सगळे रस्ते चिखल बिकल भरपूर होता या ठिकाणी. मी आलो होतो, मी तीन वेळा इथे स्वतः आलो अधिवेशन घेण्याच्या वर, कसं घ्यायचं तर त्या लोकांचे पण आभार. मी या ठिकाणी मनापासून ज्या दिमागात तुम्ही आले आणि भोजन करणारा पैसे घेणार आहे, पण मी सकाळी काय करतो, सकाळी नाश्ता करताना त्यांनी केलेल्या भाज्या मी पहिल्या थोड्या थोड्या खाऊन घेतो, आज पण खाल्ल्या सगळं जेवण मी पहिला जेवतो आणि मागावर तुम्हाला जेवायला लावतो की त्याची क्वालिटी बरोबर आहे की बघण्याचं काम मी कटाक्षाने या ठिकाणी बघितलेलं आहे. जेवण चांगलं होतं ना? हा, काही प्रॉब्लेम नाहीये. मी या ठिकाणी सांगता करत असताना उद्याची पाठ मी तुम्हाला सांगितली, ही पाठ आपल्याला निश्चितपणे उज्ज्वल आणि दिवाळीसारखी साजरी करायची आहे, लक्षात ठेवा. मी पुन्हा बोलवीन, मी तुम्हाशी चर्चा करीन आणि या राज्यामधला निर्णायक पक्ष म्हणून निर्णायक या शब्द वापरतो आज शेकाप पक्षाचे निर्णायक की आम्हाला निर्णय शक्तीमध्ये घेताना सुद्धाही. आणि या ठिकाणी बापूंनी सांगितली ती पण गोष्ट खरी आहे, आमची संख्या कमी होती पण वैधानिक आघाडीवर आज आमची संख्या कमी झाली, संपली तरी आमचा इतिहास कोण संपू शकत नाही त्याच्या कामगिरीबद्दल. हा खरा आपला विषय आहे. मी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही ज्या संख्येने आले त्या त्याबद्दल पण मनापासून आभार मानतो आणि माझे विचार संपवतो. जय.